विटा शहरात 14 वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे 11वी 12वी सायन्स बरोबरच JEE, नीट, CET आणि NDA परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता 11वी व 12वी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
खानापूर तालुक्यातील विटा आणि आळसंद या शहरात या ग्रामीण भागात सातत्याने सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य कायमच अग्रेसर असणारे, तसेच वेळप्रसंगी संकटकाळी पोलीस प्रशासनाच्या मदतीसाठी एक हात पोलिसांना मदतीचा म्हणून अत्यंत उत्कृष्ट कामगिरी पार करणारे सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य पोलीस मित्रचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री अजितदादा जाधव यांनी या संस्थेच्या माध्यमातून अत्यंत चांगलं कौशल्य सामाजिक उपक्रम राबवत एक दमदार कामगिरी केली. या संस्थेला आणि संस्थेच्या विचाराला बरोबरीने घेऊन सांगली जिल्ह्यामध्ये एक हात पोलिसांना मदतीचा म्हणून पोलीस मित्र संघटना स्थापन केली. महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र या पोलीस मित्राच्या माध्यमातून जत्रा, यात्रा, विविध कार्यक्रम तसेच दसरा सोहळा अशा कार्यक्रमांना पोलिसांना मदतीसाठी हे पोलीस मित्र धावून जातात. ते केवळ सर्वांना बरोबरीने घेऊन अजितदादांनी ही पोलीस मित्र संघटना स्थापन केली. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री अजितदादा जाधव यांच्या सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य पोलीस मित्रचा पहिला वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लेंगरे येथे कलंदर बाबा या डोंगर परिसरात विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या उपस्थितीत व संस्थेचे सर्व पदाधिकारी, पोलीस मित्र यांच्या उपस्थितीत वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी सर्व पदाधिकारी व पोलीस मित्र यांना पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी योग्य मार्गदर्शन केलं. संस्थेच्या पहिल्या उपक्रमाचं कौतुक केलं. चांगले काम केलं की चांगले फळ मिळतं असं म्हणत पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी सर्वांचं अभिनंदन व कौतुक केलं. यावेळी लेंगरे गावातील ग्रामस्थ तसेच सर्व पोलीस मित्र पदाधिकारी उपस्थित होते. विटा पोलीस ठाण्याचे हवालदार किरण खाडे, गोपनीय हवालदार माऊली सह अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. झाडे लावा, झाडे जगवा आणि आपला महाराष्ट्र दुष्काळमुक्त करा अशा जोरदार घोषणा या संघटनेच्या वतीने देण्यात आल्या. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.